live आलो आणि खूप दिवसांनी आलोय. आणि आज live येण्याचं कारण आपले लाडके सबस्क्रायबर्स, जसे तुम्ही टायटल वाचला असेल, खास मी subscriber's साठी आज live आलेलो आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून चॅनल थोडा डाऊन झालाय, म्हणजे पाहिजे तसे व्ह्यूज नाही किंवा म्हणजे बऱ्याच ठिकाणी चॅनल म्हणजे थोडा डाऊन झालेलाच आहे. तर एकतर मी आजारी असल्यावर होतो काही दिवस, त्यामुळे व्हिडिओ अपलोड वगैरे करता आले नाही किंवा जे एक नवीन हे आला यूट्यूबमध्ये सेटिंगमध्ये ऑटो डबिंग म्हणून, त्या ऑटो डबचा एक कुठेतरी मला वाटतं व्हिडिओना प्रॉब्लेम झाला असेल, कारण जे नवीन युट्यूबर असतात किंवा ज्यांचे सबस्क्रायबर कमी असतात त्यांना कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. आता समजा ऑटोडब म्हणजे माझे जे काही व्हिडिओज आहेत त्यांना ऑटोडब होऊन आपोआप समोरच्याला इंग्लिशमध्ये ऐकायला भेटतं, तर तो कन्फ्युजन आहे की बाबा हा माणूस मराठी व्हिडिओ असं इंग्लिशमध्ये कसे काय यायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जणांना माहीत पण नाही ऑटोडब जेव्हा इंग्लिशमध्ये चालू होतं त्याला पुन्हा आपण मराठीत हिंदीत कसे घेऊन यावे ते बहुतेक जणांना सेटिंग माहीत नाही. त्यामुळे काय होतं की आता समजा माझे डेली जे मला कमेंट्स करतात, जे व्हिडिओ पाहतात डेली, समजा असे 50 जण असतील, 100 जण असतील, तर त्यातला कमीत कमी 20 एक जणांना तरी ऑटोडब हा जो प्रकार आहे तो जात असेल. सुद्धा माझ्यासोबत जे कामाला आहे, जसे की मी बोललो मी जॉब करतो आणि हे सर वापरतो, तर माझा मित्र कधी कधी त्याला अचानक इंग्लिश येतो समोर. आता ठीक आहे, मी समोर असल्यामुळे मी लगेच दाखवतो सेटिंगमध्ये जाऊन ऑडिओ ट्रॅक आहे, जो ऑडिओ ट्रॅक म्हणून जो आहे तिथे मी जातो आणि हिंदी लँग्वेज सिलेक्ट करतो, मग तो व्हिडिओ पुन्हा मराठीत सुरू होतो. तर एक याचा कुठेतरी परिणाम होता की बाबा माझे जे सबस्क्रायबर आहेत ते कुठेतरी अरे याचे व्हिडिओ आता हल्ली इंग्लिशमध्ये असतात, म्हणजे लवकर लक्षात येत नाहीत. आणि ते ऑटो डबवाला फंक्शन आहे की आपण जसे एकदम स्पष्ट बोलतो तसे स्पष्ट ऐकायला येत नाही. तर माझ्या खास subscriber's साठी मी आज live आलेलो आहे की असं काही नाही आहे. तो ऑटो डब फंक्शन जो आहे तो तुम्ही सेटिंगमध्ये गेल्यास सेटिंगमध्ये ऑडिओ ट्रॅक आहे ना तिथे हिंदी केल्यास तुम्हाला मराठी ऐकायला भेटेल. आणि जसे की सबस्क्रायबर आपले, मी सर्वांचा आभारी आहे आणि खूप भाग्यवान, खूप नशीबवान आहे की इतके चांगले सबस्क्रायबर मला मिळाले. काही जण कॉल करतात, काही जण मेसेज करतात आणि खूप छान वाटतं जेव्हा आपले सबस्क्रायबर आपल्याला कॉल करतात, मेसेजेस करतात. त्यावेळेस एक तर सबस्क्रायबर मला, मी ज्या ठिकाणी जॉबला आहे, कामाला आहे, त्या ठिकाणी मला भेटायला सुद्धा आले होते. अँड thank you, खूप बरा वाटला होता आपल्यासाठी सबस्क्रायबर येतात. तर आता सध्याच्या घडीवर चॅनल खूप डाऊन झालं आहे, कारण तिथे हजार हजार व्ह्यूज एखाद्या व्हिडिओला यायचे, तिथे 100-150 येतात.
आणि बहुतेक तो ऑटो डबमुळेच झाला असेल. त्यामुळे मी आज म्हणजे खूप विचार केल्यानंतर मला असं वाटलं की कदाचित हा जो ऑटो डब सेटिंग आहे ती बंद करावी, कारण म्हणजे चॅनल ऑलरेडी मी सध्या अपलोड कमी करत होतो. 10 दिवस आजारी असल्यामुळे त्याचा चॅनलवर परिणाम तर झालाच असेल. तसा ऑटो डबचा मला थोडा वेगळा विषय वाटला, त्यामुळे मी तो ऑटो डब फंक्शन जो आता कामावरून आले आले सर्वप्रथम कामावरून आलो आणि आले आले सर्वप्रथम यूट्यूब चॅनल माझा ओपन केला. क्रोम ब्राउझरमधून जे आपले डेस्कटॉप साईट आहे तिथे गेलो. तिथे जाऊन सेटिंगमध्ये गेल्यावर मॅन्युअली वगैरे ऑटो वगैरे ते सर्व मी सेटिंग पण केलं ऑटो डबची. त्यामुळे आता मी जे काय बोलेल ते सर्व मराठीतच ऐकायला येईल, मराठीतच दिसेल. त्यामुळे तो इंग्लिश समोर ऐकण्याचा जो त्रास होता तो आता माझ्या सबस्क्रायबरांना होणार नाही याची मी पूर्ण खात्री घेतो आणि त्या हिशोबाने मी ही सेटिंग केलेली आहे. सबस्क्रायबर माझे इतके चांगले चांगले आहेत की नाशिकवरनं एक आपले काका आहेत, त्यांनी कॉल केलेला. खूप छान. त्यांनी असं मला सांगितलं होतं की मी बदलापूरला येतो जातो तर तुमचे व्हिडिओ पाहिलेत, खूप छान वाटले. त्यानंतर एक सबस्क्रायबर अजून होते, त्यांनी एक नाशिकवरनं कॉल केला. म्हणजे नाशिक झालं किंवा असा बदलापूर झाले आहेत बरेच. आणि एक जे होते ते मला वाटतं मुंबई साईडला राहायचे. तर मी जिथे जॉबला आहे तिथे मला भेटायला, कारण मी एकदा बोललो होतो मी जॉबला कुठे येते, तर ते त्या ठिकाणी त्यांचं काय काम होतं तर मला भेटायला आले होते अँड खूप आनंद झाला होता. तर आजच्या लाईव्हमधनं मी फक्त इतकंच सांगू इच्छितो की सध्या जे काय आपला माझ्या चॅनलवर व्ह्यूज वगैरे डाऊन आहेत किंवा चॅनल जो आता व्हिडिओ चालत नाही, तर कृपया सपोर्ट असतोच. त्यामुळे आतापर्यंत इतका चांगला प्लस 5000 सबस्क्रायबर आत्ताच झालेत. त्यासाठी मी खूप खूप आभार तुमच्या सर्वांचे, धन्यवाद. 5000 सबस्क्रायबर मला व्हायला कमी 2.5-3 वर्ष गेले आणि कदाचित हे लवकर झाला असता तर मी 10 दिवस आजारी पडलो नसतो आणि कदाचित हे व्हिडिओ अपलोड करायचा माझा प्रमाण जर कमी झाला नसता तर कदाचित 5000 सबस्क्रायबर मला वाटतं काही दिवस अगोदरच झाले असते. असो, आता देखील चांगलं मी व्हिडिओ म्हटलं एक आहे की चॅनल किती डाऊन झालं माझे व्हिडिओ तरी मी व्हिडिओ अपलोड करणं काय सोडत नाही. डेली व्हिडिओ अपलोड करतो, शॉर्ट्स देखील असतात. आणि काही गोष्टी अशा आहेत की समृद्धी महामार्ग, जसे समृद्धी महामार्गावरती मी अनेक व्हिडिओ टाकलेले पास. समृद्धी महामार्ग जेव्हापासून बनवत होता, जेव्हापासून समृद्धी महामार्ग बनवता, जे रस्ते भूसंपादन केले तेव्हापासून मी व्हिडिओ अपलोड करत होतो. तर जसे की एक जण आपले सबस्क्रायबर होते, बोलले आता भाऊ आता काय करावं, समृद्धी महामार्ग तर सुरू झाला. म्हटलं ठीक आहे, समृद्धी महामार्ग सुरू झाला, आपण दुसरा काहीतरी बघूयात. त्यानंतर दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे व्हिडिओज आहे, आता मी त्याच्या मागे लागलो, ज्याला JNPT Vadodara म्हटले जाते. तसेच मी जे काय मी ज्या शहरात राहतो त्या शहरातील वाहतूक कोंडी वगैरे किंवा रस्ते खराब आहे यांचे देखील व्हिडिओ अपलोड करतो. किंवा आपले जेव्हा सण येतात, जसं गणेशोत्सव झाला, आता नवरात्री येईल, तर यांचे देखील व्हिडिओ अपलोड करत असतो, करणार. तर म्हणजे कुठे असा खचून गेलो नाही की यार आता काय करावा, चॅनल चालतच नाही, व्ह्यूज येत नाहीत, कुठे हजार हजार व्ह्यूज नाही, कुठे 100 व्ह्यूज. पण असो, आता पुन्हा एकदा नव्याने चांगले व्ह्यूज देतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि जर का या ऑटोडबमुळे तुम्हाला काही त्रास झाला असेल तर त्याबद्दल सॉरी. तो ऑटोडब फंक्शन मला खूप माझ्या उशिरा लक्षात आला की तो जी सेटिंग आहे ती बंद करायला पाहिजे, कारण आपला चॅनल काही इतका मोठा नाही की बाहेरच्या देशात जिकडे तिकडे बघत असतील आणि जास्त प्रमाणात, की ज्यामुळे त्यांना आपण मराठीत बोललो तरी इंग्लिश ऐकायला जाणं ते समजतील. आपली साधी सरळ मराठी भाषा आणि मराठीत बोलतो. मराठीसुद्धा इतकी शुद्ध नाही आहे, कारण काही जण मग टोकतात आपले मराठी बोलतात नाही अशी, म्हणजे थोडा गावरान शब्द, गावठी शब्द वगैरे असो. आपली मराठी ही मराठी भाषा आहे आणि तिचा वापर आपण आपल्या या परीने करतो आणि समोरच्यांना आपण आपल्या हिशोबाने जे वागतो ना, जे आहे तेच भाषा बोललो ना, कुठे बनाव आणला नाही ना, की ते चांगलं वाटतं. आणि मी तरी माझ्या भाषेत कुठेही बनाव आणत नाही. खास मी बोललो खास subscriber's साठी आजचा live, त्यामुळे सर्व लाडक्या subscriber's साठी विनंती की सांभाळून घ्यावे. 3 वर्ष आले सांभाळून घेतलात, पुढे देखील घ्यावे. आणि बस इतकं सांगण्यात आलो होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.